सगळे सोयरे यांचे आरक्षण रद्द करावे व ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये यासाठी तब्बल 8 दिवसांपासून उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे हे 8 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि यांनाच पाठिंबा दर्शवण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर खुशाल मुंडे यांनी तिथे भेट दिली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधून आम्हीही तुमच्यासोबत आहोत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. यापुढे जाऊनही डॉक्टर खुशाल मुंडे काय म्हणाले बघूया आपण.
प्रथम माझा जय जोशाबा. या वडीगोद्रीमध्ये अंतरवाली सराटीच्या एसीवर गेल्या 4 दिवसापासून ओबीसींच्या मागण्या संदर्भात ओबीसींच्या आरक्षणाला धक्का पोहोचला नाही पाहिजे या दृष्टिकोनातून एक संघर्ष होते आपले या ठिकाणी आमरण उपोषण करतायत. त्यासाठी आपण पाठिंबा द्यायला त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मी प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे पुण्यावरून आलोय. माधवबाग ओबीसी भटके विमुक्त संघर्ष कृती समितीचा अध्यक्ष तथा निमंत्रक म्हणून काम करतोय. महाराष्ट्र वंजारी सेवा संघ असोसिएशनचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून काम करतोय. काम करत असताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जात असताना प्राध्यापक सन्माननीय हाके सर, नवनाथ आबा हे दोन योद्धे आपले या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून अन्न पाणी त्यांनी वर्ज्य केलेले आहे. ते केवळ फक्त ओबीसीच्या प्रश्नासाठी. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा वणवा पेटतोय. तुम्ही या ठिकाणी छोटस रोपटं लावलेले, परंतु या रोपट्याचं आंदोलनाच्या माध्यमातून गावोगावी उपोषण सुरू केले. आज जिल्ह्याला पुण्याला पण थोड्या पद्धतीचं उपोषण सुरू केलेलं आहे. सोलापूर असेल म्हणजे तालुका जिल्हा लेवलवर त्या ठिकाणी काम चालू आहे, गावागावात त्या ठिकाणी पोहोचतोय. आवाज उठवलाय, आवाज उठवणार कुणीतरी केलं पाहिजे काम. म्हणजे एका बाजूला ते मातब्बर नेते मंडळी या रस्त्यावरनं जाते, परंतु आपल्या बांधवाकडं आपलं मागणं काय, पोटतिडकीनं बसलेला माणूस त्याच्यासाठी बसलेला आहे. या दृष्टिकोनातून थोडी सुद्धा नजर त्यांची जात नाही, परंतु त्यांच्या नजरेवर कुठंतरी काळा पडदा लागलेला आहे आणि ते काळा पडदा सुद्धा आपल्याला फाडून फेकायचा आहे तो आपल्या मतपेटीच्या माध्यमातून. लक्षात ठेवा, पहिला प्रकार केला त्यांनी माळी समाजावर घणाघात केला. सन्माननीय भुजबळ साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी तशा पद्धतीची वागणूक केली, तशा पद्धतीने भाष्य केलं. त्यानंतर धनगर समाजाच्या नेत्यावर त्यांनी आगडपकड केली.
आणि शेवटच्या टप्प्यामध्ये वंजारी बांधवावर आगडपगड करण्याचा प्रयत्न केला, परंतु या माधवची गाडी विस्कटण्याचं काम कुणाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे? या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने राजकारण चालू आहे? जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय आणि ही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्याला त्यांची जागा दाखवण्याची आज गरज आहे. तुम्ही आम्ही गोरगरीब आहोत, शेतकरी आहोत, डोंगर दऱ्यात राहणारी माणसं आहेत. आपण मातब्बर नाही आहेत, आपण त्या ठिकाणी धनवान नाही आहेत, परंतु स्वाभिमानी नक्की आहेत. उपाशी राहू, कुणाकडे काय ठिकाणी हात पाय पसरायचे नाहीत, परंतु स्वाभिमानाने जगणं दिले आपल्याला सर्व नेत्यांनी. त्यामुळे आपली माधवबाग, माळी, धनगर, वंजारी, बंजारा, नाभिक आणि त्याचबरोबर इतर ओबीसींना आपण सोबत घ्यायचं आहे. आपले पहिले 5 असतील, 500 500 कसे करायचे या भूमिकेतून आपण काम करायचंय. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून विचार करा, आपल्या हक्काचा कुणीही घेता कामा नये आणि देण्याचा कुणी प्रयत्न जर केला तर त्या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपण करणार आहोत. या भूमिकेत आपण आहोत. सन्माननीय हाके सरांचं, सन्माननीय नवनाथ आबांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, कौतुक करतो की अशी माणसं आपणाला पुन्हा मिळणार नाहीत. त्यांच्या बरोबरीनं काम करणं गरजेचं आहे. या परिसरातले जे काही 20, 25, 50 गाव आहे, 100 गाव आहे, त्या गावांनी आता या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं हे उपस्थित राहायचे.